Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टाटा कंपनीच्या मक्याच्या बियाणाच्या जाहिरातीसाठी ढवळ, फलटण तालुक्यातील ढवळ या गावी आलेलो आहे. बघूयात ह्या प्रकारे एका शेतकऱ्याच्या प्लॉटिंगमध्ये हा शूट चालू आहे. बघा कशा प्रकारे मका त्यांनी केलेली. टाटा प्रॉडक्टचे हे DM 9279 हे बियाणं आहे. वेगवेगळे वाण आहेत. MM 9333 तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. DM 9279, DMH 8255 gold, MM 1107 gold, MM 9333, DM 9279, DM 9279 अशा विविध प्रकारचं वाण आहे. तुम्ही पाहू शकता हे बियाणाची लागवड केली आणि हा प्लॉट तयार आहे. या ठिकाणी शूटिंग चालू आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे टाटा प्रॉडक्टचं तुम्ही पाहू शकता ही जी जाहिरात चालू आहे टाटा प्रॉडक्टची. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती अप्रतिम ही मका आलेली आहे. आपण याची जाहिरात ही टीव्हीवर पाहणार आहे. संपूर्ण देशामध्ये हे जाहिरात रिलीज होणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्यांचे काय बॅनर्स आहेत. या ठिकाणी पाहू शकता टाटा प्रॉडक्टचे हे बियाणं आणि याची जाहिरात. हे जे मकेचं उत्तम बियाणं आहे जे मार्केटमध्ये येणार आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच या टाटा कंपनीच्या बियाणाचा विचार करा आणि येणाऱ्या जूनमध्ये याची लागवड करा. तुम्ही पाहू शकता कसे टचकदार हे दाणे आहेत, कसं अप्रतिम प्रकारचं हे मकेचं बियाणं आहे. तुम्ही पाहू शकता टाटा कंपनीच्या या DM 9279 या वाणाला नक्कीच तुम्ही पसंती द्या आणि या वाण खरेदी करा. Ajinkya Maharashtra News मी अंकुश सव्वालाख, फलटण धवल या गावातून. धन्यवाद.